महापालिका निवडणुकीत मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीची काँग्रेससोबत युती झालेली आहे. पुण्यात नेमकी काय परिस्थिती आहे? पुण्यात काँग्रेससोबत वंचित जाणार का? नेमकं काय आत्ता परिस्थिती, त्या संदर्भात बोलण्यासाठी आत्ता आपल्या सोबत आहेत प्रकाश आंबेडकर. सर, काय मुंबईत तुम्ही तर युती जाहीर केली, मुंबईत युती तुमची होते, पुण्यातली नेमकी काय परिस्थिती आहे? पुण्यात होते युती?
ते आमचे जे मुंबईचे अध्यक्ष जे आहेत आणि कमिटी जी आहे त्यांनी कालच युती केली आणि त्याचं त्यांनी फायनलिटी केली. पुण्याचं जे मला आत्ताचं जे ब्रीफिंग आहे त्या प्रमाणात होणार नाही असंच असणारं ब्रीफिंग आहे.
ओके.
आणि मी त्यांना असणारं कारणं विचारल्यानंतर त्यांनी असं एवढंच म्हटलेलं आहे की आपण पुण्यामध्ये पाटीलकीला लोकशाही करू शकलेलो नाही आणि म्हणून अजून पाटीलकी डोक्यात आहे. त्या ह्याच्यामध्ये 4-5 जागेच्या वरती तर ते म्हटले राम राम, तुम्ही तुमचं बघा, आम्ही आमचं बघतो.
अच्छा, मग तुमची काय नेमकी अपेक्षा आहे? तुम्ही किती जागांची मागणी केली?
मला ABCD त्याच्यातलं माहिती नाही. आम्ही असं पूर्ण अधिकार शहर ते जे अध्यक्ष आहेत, कमिटी जी आहे त्यांना दिलेली आहे. त्यांच्याबरोबर असणारं आमचे सेंट्रल कमिटीचे असणारे प्रियदर्शी तेलंग सेक्रेटरी, जनरल सेक्रेटरी जे आहेत ती त्यांना असिस्ट करतात आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये ती जी टीम निर्णय घेईल ते फायनल होईल अशी असणारी परिस्थिती
अच्छा, पण मग आता काय स्वबळावरती तुम्ही
आहे. आमची तयारी स्वबळावरचीच होती त्या ह्याच्यामध्ये,
बरं, स्वबळावरती जाणार?
स्वबळावरचीच आमची तयारी होती आणि त्याच्यामुळे स्वबळावरती ते लढतील असा माझा अंदाज आहे.
अच्छा,
आता
ओके. मुंबईतल्या युती संदर्भात काही काँग्रेसचे नेते देखील नाराज असल्याचं बोललं जात आहे की तुम्ही ज्या पद्धतीने
आम्हाला काय घेणं देणं आहे का, आम्हाला पार्टीशी संबंध असतो. कोण नेते नाराज आहे, कोण नेते नाही आहे, तो त्यांचा इश्यू आहे, तो आमचा काही इश्यू नाही आहे.
मग आता मुंबईतल्या युतीवरती समाधानी आहात तुम्ही या सगळ्याच्या?
आम्ही समाधानी आहोत.
ओके.
म्हणजे वाटाघाटी असतात त्या कधीही तुमच्या मनाप्रमाणे सॅटिस्फॅक्टरी नसतात. तुम्हाला फक्त एवढंच बघायचं असतं की तुमच्या पक्षाला लॉस होणार नाही त्या युतीतून. ते आम्ही असं आमचं असेसमेंट असं आहे की आम्हाला ह्या युतीतून लॉस नाही आहे यावेळेस.
ओके. बरं, पुण्यात मग आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत, म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, त्यांच्यासोबत तुम्ही काय जाणार काय?
नाही,
कारण जर काँग्रेससोबत युती तुटली तुमची.
काँग्रेसही त्यांच्याच बरोबर जाते ना.
नाही, ते वेगळे आहेत. काँग्रेस आणि ठाकरे गट एकत्र झालेत, दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र झालेले आहेत. मग तुमची पुण्यात तरी त्यांच्यासोबत जाण्याची तयारी?
अजून मला त्याच्यातलं अपडेट नाही आहे,
अच्छा. पण काल ज्या पद्धतीने महाविकास आघाडीतनं शरद पवार गट बाहेर पडला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबत गेले, कधी काळी ते म्हणजे नकार होता त्यांचा एकत्र येण्यासंदर्भात, मात्र आता एकत्र आल्याचं दिसतंय. त्याचं कारण काल अदानी बारामतीत होते, ती एक वेळ कुठेतरी साधली गेल्याचं दिसतंय का?
काहीच बोलू शकत नाहीत जोपर्यंत ते दोघं सांगत नाही की आम्ही युती का केली तोपर्यंत आपण युती झाली असं फक्त मान्य करायचं.
आपण कुठेतरी विलिनीकरणाच्या दृष्टिकोनातून ही वाटचाल आहे दोन्ही पक्षांची, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशा पद्धतीची चर्चा.
नाही, आत्ताच्या याच्यामध्ये जे काही आहे की घड्याळ ह्या चिन्हावरती आम्ही लढणार असं जे वक्तव्य आलं त्याचा अर्थ असा मी काढतो की 2-4 महिन्यामध्ये आपल्याला सुप्रिया सुळे ह्या केंद्रात मंत्री दिसतील.
अच्छा, म्हणजे एनडीए मध्ये सहभागी होतील त्या, असं एकूण त्या तेव्हाच
हा भाई, केंद्रामध्ये मंत्री होतील एवढंच माझं विधान आहे.
हा, म्हणजे त्या ज्यावेळी मंत्री होऊ शकतील ज्यावेळी शरद पवारांचा गट एनडीएला सपोर्ट करेल किंवा राष्ट्रवादी त्यांच्यामध्ये जाईल त्याच वेळी होऊ शकतात. म्हणजे तुमचं म्हणणं असं की त्या सुद्धा एनडीएत जातील मग शरद पवारांची राष्ट्रवादी.
आता घड्याळ ह्या सिम्बॉलवरती लढणार याचा अर्थ तुतारी ही गाडून टाकली, त्याच्यामुळे राहिलं काय?
अच्छा. नाही, पण आता अजित पवार बॅकफुटला गेलेत. अजित पवारांचं म्हणणं की तुतारीवरती त्यांचे उमेदवार निवडणूक लढवतील, आमचे उमेदवार घड्याळावरती लढतील, असं त्यांनी आता क्लिअर केलं.
तर आत्ता क्लिअर केलं त्यांनी, पण अगोदरच्या ह्याच्यामध्ये घड्याळावरती लढतील हेच त्यांचं स्टेटमेंट होतं, तेच मी ग्राह्य मानतो.
अच्छा. पण मग तुम्ही नेमकं कसं पाहतात या सगळ्या याच्यामध्ये की एकत्रच या सगळ्या याच्यामध्ये येतील? कारण अदानी यापूर्वी देखील दिल्लीमध्ये स्नेहभोजनाला एकत्र होते, पुन्हा काल बारामतीत स्नेहभोजनाला एकत्र होते, आज सकाळी पुन्हा त्याची युती जाहीर होते.
ते अडाणी सांगू शकतो, शरद पवार सांगू शकतात, अजित पवार सांगू शकतात, काय घडलं ते आपल्याला काहीच माहिती
अच्छा. पण पुण्यातलं काय साधारणतः चित्र असेल? कारण ज्या पद्धतीने आता ठाकरे गट अशी पण टीका केली जाते की ही बी टीम राष्ट्रवादी शरद पवार.
नाही. मी असं मानतो की पुणेकर मतदार हा अत्यंत विद्वान मतदान आहे आणि त्याच्यामुळे ज्या काही फॅक्ट्स आम्ही ठेवू त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यावरती त्याची रिॲक्शन काय आहे हे बघणं महत्त्वाचं आहे.
ओके.
आणि त्याच्यावरती माझ्या अंदाजानं ज्याला हे म्हणतो आपण निकाल लागतील अशी माझी अपेक्षा आहे.
अच्छा. तुम्ही 165 उमेदवार उभे करणार आता पुण्यात ज्या काही
नाही, मला त्याच्यातली माहिती नाही आहे.
बर बर.
धन्यवाद. प्रकाश आंबेडकर होते. सगळ्यात महत्त्वाचं, पुण्यात जरी मुंबईत जरी वंचित आणि काँग्रेसची युती झाली असली तरी देखील पुण्यात मात्र काँग्रेससोबतची वंचितची युती फिसकटलेली आहे.
त्याशिवाय पाटीलकीमुळे झाली नाही म्हणून, पाटीलकीमुळे झाली नाही असं.
अशा पद्धतीने अच्छा अच्छा, पाटीलकीमुळे पुण्यामध्ये काँग्रेसची आणि वंचितची युती होऊ शकली नाही असं प्रकाश आंबेडकरांचं स्पष्ट मत आहे. आणि यापुढे त्यांनी स्वबळावरती कार्यकर्त्यांनी जावं अशा पद्धतीचे आदेश देखील त्यांनी वंचितच्या शहर कार्यकारिणीला दिलेले आहेत. कॅमेरामन विकी सह योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.